निवडणुकीच्या या धामधुमीत चार महिन्यात एकशे अठरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं धक्कादायक वास्तव उघड झाले. अमरावती जिल्ह्यात दोन महिन्यात सहासष्ट शेतकऱ्यांनी त्यांची जीवनयात्रा संपवली. एकट्या मार्च महिन्यात चाळीस शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले. जिल्हा प्रशासनाच्या आकडेवारीतून हे धक्कादायक वास्तव उघड झाले. नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, नापिकी, सावकाराचं बँकांचं कर्ज, कर्जवसुलीचा तगादा, मुलीचं लग्न, आजारपण अशा अनेक कारणांमुळे शेतकरी आत्महत्या करतायत. बळीराजा आर्थिक कोंडीत सापडला असताना प्रशासन, मंत्री आणि नेते मंडळींचं याकडे दुर्लक्ष झाल्याचं यातून स्पष्ट दिसतंय. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळ यांच्याकडे. अनिरुद्ध, चार महिन्यात जर एकशे अठरा शेतकरी आत्महत्या करतायत तर स्वाभाविक आहे शासन प्रशासनाचं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष आहे.
नक्कीच सुवर्ण, आता जर पाहिलं तर एकशे अठरा शेतकऱ्यांनी गेल्या चार महिन्यात आत्महत्या केल्याची धक्कादायक आकडेवारी जी आहे ती जिल्हा प्रशासनाने दिली आहे आणि त्यामुळे एकच खळबळ जी आहे ती उडालेली आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
सध्या जर पाहिलं तर हा निवडणुकीचा काळ आहे आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये कुठेतरी शेतकऱ्यांकडे राजकारण्यांचा आणि जिल्हा प्रशासनाचं दुर्लक्ष झालं का असा सवाल जो आहे तो आता या निमित्तानं उपस्थित होतोय. त्यामुळं अमरावती विभागात जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात दरवर्षी शेतकरी आत्महत्या होत असतात.
हम्म.
देशात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या याच विभागात होत असल्याचं पाहायला मिळतं.
ठीक
त्यामुळे आता सरकार या शेतकऱ्यांसंदर्भात काही ठोस पावलं उचलतात का हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे.
ठीक, धन्यवाद अनिरुद्ध या संपूर्ण माहितीसाठी.
सुवर्णा.
तर मदत शेतकऱ्यापर्यंत तातडीनं पोहोचणं हे अत्यंत महत्त्वाचं.